ओबीसीचे नेते आहेत ते. मुंबईला जायची गरज नाही.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला थेट विरोध करणारे laxman hake सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरतायत. मनोज जरांगेंच्या अंतरवाली सराटीपासून अवघ्या काही अंतरावरच हाके उपोषणाला बसलेत. laxman hake कोण आहेत, उपोषणासाठी त्यांनी हे स्थळ का निवडलं, जरा सविस्तर पाहूयात. मराठा समाजाचा ओबीसी आरक्षणात समावेश करण्यात यावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आंदोलन केलंय. जालन्याच्या अंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या त्यांच्या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळाला. जरांगे पाटील मराठा नेता म्हणून समोर आले. आपल्या आंदोलनातून त्यांनी सरकारच्याही नाकी नऊ आणले. लोकसभा निवडणुकीतही जरांगे फॅक्टरमुळे सरकारला मोठा फटका बसल्याचं बोललं जातंय. मात्र आता जरांगे पाटलांच्या याच मागणीविरोधात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको या मुद्द्यावर आता ओबीसी समाज देखील तीव्र आंदोलनाच्या भूमिकेत आहे आणि यातच laxman hake हे देखील ओबीसींच्या मागणीसाठी उपोषणावर ठाम आहेत. गेल्या नऊ दिवसांपासून ते अंतरवाली सराटीपासूनच चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्री येथे उपोषणावर बसलेत आणि त्यामुळे laxman hake सध्या राज्यात चांगल्याच चर्चेत आलेत. पण laxman hake नेमके आहेत कोण, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोण आहेत laxman hake? laxman hake हे मूळचे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही काळ त्यांनी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही काम पाहिलं. laxman hake हे धनगर समाजातून येतात. त्यांच्या पत्नी विद्या हाके या देखील प्राध्यापक आहेत. laxman hake हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य देखील आहेत. ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, यासोबतच ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्षपदावर देखील त्यांनी काम पाहिलंय. वेगवेगळ्या आंदोलनामुळे ते नेहमीच माध्यमांमध्ये चर्चेत आले. त्यातल्या त्यात पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजच्या वेशभूषेत केलेलं हाकेंचं आंदोलन चांगलंच गाजलं होतं. ओबीसी नेता असल्यासोबत गेल्या विधानसभेपासून laxman hake यांनी राजकारणात देखील एंट्री केली. दोन हजार एकोणीसला laxman hake यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असणारा सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शहाजी बापू पाटलांनी बाजी मारली. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत laxman hake शहाजी बापूंना टक्कर देतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. दोन वर्षांपूर्वीच म्हणजेच शिवसेना फुटीनंतर तीन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी laxman hake यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिवबंधन बांधलं होतं. मात्र ठाकरे गटात असूनही laxman hake यांनी पक्षाविरुद्ध महाविकास आघाडीविरुद्ध बंड करत माढा लोकसभा निवडणूक लढवली होती. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरताना हाके महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे होता. त्यामुळे laxman hake यांनी अपक्ष निवडणूक लढवली. यावेळी त्यांना पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली होती.
दरम्यान आता laxman hake हे ओबीसी नेते म्हणून समोर आलेत. त्यांच्या उपोषणस्थळी अनेक नेत्यांनी त्यांना भेट दिली. मराठा आरक्षणाचा ओबीसीत समावेश नको या मुद्द्यावर ते ठाम आहेत. सगळे सोयरेबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास केवळ ओबीसी नाही तर अनुसूचित जाती व जमातींच्या आरक्षणालाही धोका आहे, असं laxman hake यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्यांच्या सहमतीनं ओबीसी संपवण्याचा शासनकर्त्यांचा घाट आहे, असा आरोप देखील laxman hake यांनी केला आहे. त्यामुळे आता सरकार दोन्ही समाजांच्या मागण्यांवर काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.